Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापूरकरांच्या सेवेत आणखी एक भलं मोठं हॉस्पिटल सुरू होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरचं मेडिकल क्षेत्र झपाट्यानं वाढत आहे. विविध उपचार पद्धती, सुविधा तसंच अत्यंत किचकट होणाऱ्या यशस्वी शस्त्रक्रिया यामुळे मेडिकल हब म्हणून Solapur नावारूपाला आलंय. महामार्गांचं आणि रेल्वेचं उत्तम जाळं असल्यामुळे Solapur शहर जिल्ह्यासह कर्नाटक, आंध्र या जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील रुग्ण मोठ्या प्रमाणावर सोलापुरात येतात. यात आता आणखी एका मोठ्या हॉस्पिटलची भर पडणार आहे. गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून बंद पडलेलं वाडिया हॉस्पिटल पुन्हा सुरू होणार आहे. बालाजी अमायन्स तसंच एन टी पी सी यांच्या सी आर एस फंडातून मोठी मदत झाल्यामुळे या जुन्या वाडिया हॉस्पिटलचं नूतनीकरण युद्धपातळीवर सुरू झालंय. बालाजी अमाइन्सनं बाह्यरुग्ण विभागासाठी तीन मजली इमारत बांधून दिली असून ती येत्या दोन महिन्यात रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे. वाडिया चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत हे हॉस्पिटल सुरू होतं. अंतर्गत वादामुळे हे हॉस्पिटल बंद पडलं. सुमारे चार ते पाच एकर परिसरात विस्तीर्ण असलेलं तसंच रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ असलेल्या या हॉस्पिटलमधील सर्वच इमारतींची कामं जोमानं सुरू आहेत. यामुळे रुग्णांना फायदा होणार असून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती देखील होणार आहे. त्यामुळे येत्या दोन महिन्यात बाह्य रुग्ण विभाग सुरू होणार असून येत्या सहा महिन्यात पूर्ण क्षमतेनं हे पूर्वीचं नाव असलेलं वाडिया हॉस्पिटल सुरू होणार आहे. ही वैद्यकीय क्षेत्रासाठी आनंदाची बाब आहे. उजनी धरणातून Solapur शहराला पिण्याच्या पाण्यासाठी आज सकाळी नऊ वाजल्यापासून सोळाशे तर दुपारी दोन वाजल्यापासून सोडलं तीन हजार क्युसेक वेगानं पाणी. आठ ते दहा दिवसांनी सोलापूरच्या औस बंधाऱ्यात पोचणार पाणी. सोलापुरातील उद्योगवर्धिनीचा एकवीस वर्षांचा प्रवास एकवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात नाट्यरूपानं उलगडणार, चंद्रिका चव्हाण यांची माहिती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी प्रचाराचा मुद्दा ठरलेले अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याचा मुंबई उच्च न्यायालयानं दिला आदेश. शिवजयंतीनिमित्त सोलापुरात एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत पंचवीस हजार शिवभक्तांना दिले जाणार मोफत भोजन, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांची माहिती. सोलापुरातील शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ उद्या रात्री होणार पाळणा कार्यक्रम, कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
Ratnai शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
छत्रपती शिवरायांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त राज्याच्या पर्यटन विभागाच्या वतीनं सतरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान आयोजित केला शिवजन्मोत्सवाचा भव्य सोहळा. पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांची माहिती. देशात सध्या आहेत एकोणतीस हजार पाचशे नोंदणीकृत ड्रोन. चारशे फूट उंचीपर्यंत विनापरवाना उडवता येणार ड्रोन. लवकरच ड्रोनचं नवीन धोरण केंद्र सरकार आणणार. अजितदादांनी धनंजय मुंडे यांनाच मारले शालजोडे, म्हणाले माझ्यावर सिंचन घोटाळ्याचा आरोप झाल्यावर मी लगेच राजीनामा दिला. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायचा की नाही हे त्यांनीच ठरवावं. भाजपला पुढील महिन्यात मिळणार नवीन अध्यक्ष. अनुराग ठाकूर, भूपेंद्र यादव आणि धर्मेंद्र प्रधान यांचं नाव आघाडीवर. सुरेश धस आणि धनंजय मुंडे एकदा नव्हे दोनदा भेटले. थोडे दिवस थांबा, त्या भेटीतील सर्वच गुपित बाहेर येतील, खासदार बजरंग सोनवणेंची माहिती.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
लाभ घेतलेल्या लाडक्या बहिणींकडून वसुली केली जाणार नाही, मात्र लाडक्या बहिणी योजनेच्या निकषात बदल केले जाणार, अजित पवार यांचं वक्तव्य. सॅम पित्रोदा म्हणाले, चीन भारताचा शत्रू नाही, भारतानं आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. काँग्रेसनं म्हटलं हे त्यांचं वैयक्तिक विचार आहेत, पक्षाचे नाही. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आता नवा नियम, महिलांना दरवर्षी करावी लागणार ई केवायसी, सरकार प्राप्तिकर खात्याचीही घेणार मदत. नवीन दिल्लीत चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर आता रेल्वे स्थानकावर सीआरपीएफ तैनात. सव्वीस फेब्रुवारीपर्यंत प्लॅटफॉर्म आणि तिकीट राहणार बंद.
वीस फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीपूर्वी भारतीय संघाचा सराव सुरू. बीसीसीआयनं फोटो आणि व्हिडिओ केले शेअर.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
चष्मा उत्पादक कंपनी लेन्सकार्ट लवकरच I P O आणणार. इश्यूमधून आठ हजार कोटी उभारण्याची योजना. मे मध्ये मसुदा कागदपत्र दाखल करण्याची शक्यता. भास्कर जाधवांनी एकदा ठरवलं की मागे हटत नाहीत. येत्या महिन्याभरात मोठे बदल होतील, मंत्री संजय शिरसाट यांचं भाकीत. भाडेवाढ करूनही एस टी महामंडळाची परिस्थिती बिकटच. कर्मचाऱ्यांना हक्काचे पैसे काढता येईनात. गेल्या चार महिन्यांपासून पीएफच जमा नाही. जर्मनीमध्ये सरकार स्थापनेच्या शर्यतीत एएफडी पक्ष आघाडीवर. प्रचारात डोनाल्ड ट्रम्पचे मॉडेल स्वीकारले. ऐंशी वर्षात प्रथमच कट्टरपंथी पक्षाला आघाडी. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.